माझ्या भावा बहिणींना प्रभूमध्ये सलाम. प्रियानो, आज आम्ही प्रभूच्या वचनामधून पाहणार आहोत. प्रियानो, चरित्र जे असतं ते फार महत्वाचं आहे. पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला अनेक व्यक्तीबद्दल चरित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि ते चरित्र मधून आपल्याला अनेक गोष्टी त्या व्यक्तीच्या जीवनामधून आपल्याला शिकायला मिळतात. प्रियानो, अनेकांचं चारित्र्य जे आहे हा ते कितीतरी खेददायक असतं आणि भयानक असं असतं. परंतु प्रियानो, आम्हा विश्वासणाऱ्यांच्या बाबतीत जे देवाचे लोक असतात त्या देवाच्या लोकांच्या जीवनामधून आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. स्वतः प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला की तुम्ही माझ्या मागे या, मला अनुसरा. त्याचप्रमाणे पौल देखील म्हणतो तुम्ही माझे अनुकरण करा. हे आपल्याला काय सांगतं बरं? कारण त्यांचं चारित्र्य शुद्ध आणि पवित्र होतं आणि ख्रिस्ताचं जीवन या जगामध्ये आम्ही बघत असताना त्याला या जगामध्ये पारखलं गेलं, परंतु तो निष्पाप असं तो होता. म्हणजे त्याच्यामध्ये असा कोणताही दोष नव्हता की लोक त्याच्याकडे बोट दाखवतील अशा प्रकारचं जीवन तो जगला नाही. तेव्हा प्रियानो, आम्हा विश्वासणाऱ्यांचं चरित्र हे अबाधित आम्ही ठेवलं पाहिजे. त्याला कोणत्या प्रकारचं डाग, कोणत्या प्र-, प्रकारे देवाचा अपमान होईल अशा प्रकारचं आम्ही जीवन जगू नये. म्हणून आम्ही आज एका व्यक्तीच्या चरित्राबद्दल पाहणार आहोत. आता मी पाहतो की सर्वत्र आता ह्या महिन्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला ख्रिस्ताचा जो प्रभू ख्रिस्ताच्या जन्माविषयीचा जो संदेश आहे तो अनेक ठिकाणी सांगितलं जात आहे, लोकांना कळवलं जात आहे. हा, वर्षभर आपण त्याकडे विशेष लक्ष देत नाही हा बरेचदा, परंतु हा डिसेंबर महिना आला की आपल्याला प्रभू ख्रिस्ताच्या जन्माची आठवण येते, बरोबर? <laughs> होय. परंतु प्रियानो, हे फार चुकीचं आहे. हा, आमचं रोज आणि रोज हा प्रभू ख्रिस्ताचा जन्म, त्याचं कार्य, त्याचं मरण, त्याचं पुनरुत्थान, हा स्वर्गाला जाणे, त्याचं परत येणे, या गोष्टी नियमितप्रमाणे आमच्या सुवार्ते सेवा का सुवार्ते सेवेमध्ये असलं पाहिजे.
परंतु आम्ही पाहतो की ज्यावेळेस प्रभू ख्रिस्ताच्या जन्माविषयी जेव्हा सांगितलं जातं त्यावेळेस जास्तीत जास्त आम्ही मरियेला आणि प्रभू ख्रिस्ताला, ते मागी लोक वगैरे आहेत, मेंढपाळ लोक, त्यांना आम्ही जणू काय उठून त्यांना जणू काय दाखवतो, बरोबर? हा, परंतु आम्ही योसेफाविषयी किती बरं आम्ही विचार केला आहे? योसेफाबद्दल हे खरंच योसेफाबद्दल जर पाहा पाहायला गेलं, विचार केलं तर फार चांगली व्यक्ती होती. देवाने अशा व्यक्तीचा, प्रभूने ह्या जोडप्याचा देवाने निवड केली, ती एक अद्भुत आणि आश्चर्यकारक आहे, समजलं का? आणि म्हणून योसेफाच्या जीवनामधून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी काही ना काही शिकायला मिळतात, समजलं का? आणि म्हणून आपण योसेफाविषयी थोडक्यात आपण जरासं पाहूया. प्रियानो, या मी पाहतो की देवाची जी योजना आहे ती योजना पूर्ण करण्यासाठी देवाने योसेफ आणि मरिया ह्या देवा या दोघांचा देवाने निवड केली. आणि या अशी निवड केलेली आहे कारण असे पुष्कळ पुरुष होते या जगामध्ये, अशा अनेक कुमारी होत्या वगैरे वगैरे, परंतु देवाने ह्या दोघांनाच का बरं निवडलं बरं? ही एक अद्भुत गोष्ट आहे, समजलं काय? कारण देवाची निवड जी असते ती अचूक असते आणि त्यामधून देवाला कार्य करायचं असते. प्रियानो, आज आम्ही आमच्याविषयी जर बघाल तर देवाने आमची का बरे निवड केली? कारण देवाला आमचं जे जीवन आहे ते बदलून त्याच्या सेवेसाठी, त्याच्या कार्यासाठी आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे, समजलं काय? आणि म्हणून आमचं आमचं आता पूर्वीच जर आमचं चरित्र बघितलं आणि आत्ताच्या जीवनाचं जर आम्ही तुलना केली तर कितीतरी भयानक, मागे जर वळून बघितलं तर कितीतरी भयानक असं वाटतं प्रियानो. होय, मला तर एक एकदा अंगावरती शहारे येतात, कारण त्या प्रकारचं आम्ही जीवन जगलो बरं का. परंतु जेव्हा आम्ही प्रभूकडे आलो आणि देवाने आमचं संपूर्ण जीवन बदलून टाकलं, एक नवीन अशा प्रकारचं जीवन, जणू काही जे जे आमचं चरित्र आहे ते बदलून टाकलं. होय, परंतु योसेफाच्या बाबतीत आम्ही काय पाहतो बरं? जर आपण एक वचन वाचूया, आपण थोडंसं शुभवर्तमानातून बघूया, मत्तयाचं शुभवर्तमान आणि त्याचं पहिला अध्याय आणि त्याचं अठरा ते आपण वचन बघूया.
येशू ख्रिस्ताचा जन्म या प्रकारे झाला. त्याची आई मरिया हिचे योसेफास वाग्दान झाल्यावर त्यांचा सहवास होण्यापूर्वी ती पवित्र आत्म्यापासून गर्भवती झाली झाली दिसून आली. तिचा पती योसेफ नीतिमान होता व तिची बेअब्रू करण्याची त्याची इच्छा नसल्यामुळे तिला गुप्तपणे सोडण्याचा त्याने विचार केला. असे विचार त्याच्या मनात घोळत असता पहा, प्रभूच्या दूताने त्याला स्वप्नात दर्शन देऊन म्हटले, योसेफा, दाविदाच्या पुत्रा, तू मरियेचा आपली पत्नी म्हणून स्वीकार करास अनुमान करू नकोस, कारण तिच्या पोटी जो गर्भ आहे तो पवित्र आत्म्यापासून आहे. तिला पुत्र होईल आणि त्याचे नाव तू येशू असे ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापापासून तारील. बस. या ठिकाणी आपल्याला पाहतो की प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मासाठी या दोघांची निवड प्रभूने केलेली आहे. योसेफाविषयी बघत असताना इथं मत्तय जो आहे तो खास करून योसेफाविषयीची जास्तीत जास्त माहिती देत आहे आणि लुकाच्या शुभवर्तमान या दोन शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माविषयीची पुष्कळशी माहिती आपल्याला दिलेली आहे. ज्यावेळेस आपण मत्तय एक ते सोळा वचनामध्ये आपण पाहतो की त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की योसेफाच्या बाबतीत त्याची वंशावळ बद्दल माहिती झालेली आहे आणि त्याबद्दल आपल्याला पाहायला मिळतं. ज्यावेळेस लुकाचं शुभवर्तमानाचा तिसरा अध्याय तेविसा वचनामध्ये देखील आम्ही ही गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. कारण इथं ज्यावेळेस बघतो की त्यावेळेस तो हेलीचा किंवा याकोबाचा पुत्र असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. हम्म या योसेफाला म्हटलेला आहे. आणि हो, तो यहुदा वंशातून दाविदाच्या घराण्यातूनच हे दोघं उभयता प्रभूसाठी देवा त्याच्या त्याची जी विशेष करून देवाची जी योजना आहे ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी स्वतःला वाहिलेला मी पाहतो. परंतु या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की मत्तय जो आहे तो या ठिकाणी अ प्रभू येशू ख्रिस्ताविषयी तो त्याचा जनक आहे असा या ठिकाणी उल्लेख करत नाही. तर इथं असं म्हटलेलं आहे की येशूची आई मरियेचा पती असं उल्लेख केलेला आहे. समजलं काय? आणि म्हणून इथं त्या ठिकाणी पिता न मानता तर त्याला या ठिकाणी पती असं संबोधलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही पाहतो इथं अ मरियेबद्दल ह्या ठिकाणी बघत असताना योसेफ जो वाग्दत्त झाल्यावर त्याने अ मरियेशी मागणी केलेली होती आणि त्याच्याबद्दल वाग्निश्चय झालेला होता. आणि अ त्या ठिकाणी यहुदी नियमाप्रमाणे जणू काय जवळजवळ तो विवाह झालेलं आहे असं सिद्ध करण्यासारखं कारण होतं. परंतु त्या ठिकाणी वाग्निश्चय झाल्यामुळे त्या ठिकाणी काही दिवस त्यांना एकमेकांपासून दूर राहावं लागत होतं. समजलं काय? परंतु मरियेच्या जीवनामध्ये जे जे काही घडलं ह्याची योसेफाला अजिबात काही कल्पना नव्हती. त्याला काही माहित नव्हतं की कारण मरियेच्या पोटी त्या ठिकाणी अ प्रभू ख्रिस्ताचा जन्म होणार, ती गर्भवती होणार, ह्या सगळ्या गोष्टी माहित नव्हतं. परंतु पुढे पाहतो की तिथं असं म्हटलेलं आहे की तिचा पती योसेफ नीतिमान होता. इथं आपल्याला योसेफाबद्दल पाहायला मिळतं की तो नीतिमान होता, म्हणजे त्याचं चरित्र अगदी शुद्ध होतं. त्याचे व्यवहार असो, त्याचं जीवन असो, हा हा देवाला आवडणार होतं. पवित्र शास्त्रामध्ये अनेक नीतिमान व्यक्तीबद्दल लिहिलं गेलेलं आहे, परंतु त्या नीतिमान व्यक्तीपैकी हा एक व्यक्ती आहे. तर ज्या वेळेस त्याला समजून आलं की त्याची पत्नी आता गरोदर राहिलेली आहे, अशा परिस्थितीत त्याने काय केलेलं आहे बरं, आपल्या पत्नीला त्या ठिकाणी तिची बेअब्रू करण्याची त्याची इच्छा नसल्यामुळे तिला त्याने गुप्तपणे सोडून देण्याचा त्याने विचार केला. गुप्तपणे. प्रियानो, खरोखर एखाद्या वेळेस तरी त्याच्या जागी जर एखादी दुसरी व्यक्ती असेल, आता मी जगाचं जर चित्र बघितलं तर या जगामध्ये किती भयानक आम्ही पाहतो. जरा जर पत्नीबद्दल एखादा थोडासा संशय निर्माण झाला तर एक एक लोक घटस्फोटाला तयार होतात, त्याला सोडून देण्याचा प्रयत्न करतात. हा परंतु प्रियानो, या ठिकाणी आपल्याला आम्ही बघतो की योसेफाने मरियेच्या बाबतीत हा तिचा अपमान व्हावा, लोक समाजामध्ये तिची नालस्की होऊ नये, बेअब्रू जाऊ नये म्हणून त्याने काय केलं, गुप्त रीतीने सोडून देण्याचा विचार केला. कारण ती ही चांगली व्यक्ती होती. होय, तिच्याबद्दल तिला त्याला आदर होता. त्याला ही गर्भ कशा प्रकारे झाला हे काय ह्याला पूर्ण माहित नव्हती. परंतु जेव्हा देवदूतांनी येऊन त्याला सांगितलं स्वप्नामध्ये की तो हे विचार करत असताना प्रभूच्या दूताने स्वप्नात दर्शन देऊन त्याला म्हटलं, योसेफा, दाविदाच्या पुत्रा, तू मरियेचा आपली पत्नी म्हणून स्वीकार कर, तिचा अनुमान करू नको, कारण तिच्या पोटी जो गर्भ आहे तो पवित्र आत्म्यापासून आहे.
जेव्हा देवदूतांनी ही गोष्ट त्याला स्वप्नामध्ये कळवली त्यावेळेस त्यांनी काय केले आहे बरं? ही गोष्ट त्यांनी मांडली आणि त्यांनी कबूल केलं, त्यांनी स्वीकारलं. ज्याप्रमाणे मरियेने देवदूतांचं अभिवादन जे स्वीकार केलं त्याचं, त्याचप्रमाणे देवदूताला त्या दूताबद्दल योसेफाला जे कळवलं ही गोष्ट योसेफाने देखील कबूल केली. होय, त्यांच्यासाठी दुसरा पर्याय नव्हता. आणि म्हणून खरोखर आपल्याला वाटतं की मरियेवरती त्याची पुष्कळ प्रीती होती, त्याचं प्रेम त्याच्यावरती जडलेलं होतं आणि म्हणून तिनं त्याला टाकून दिलं नाही. हा विचार केला, परंतु तिने अशा परिस्थितीत योसेफाने गर्भावस्थेमध्ये त्याने तिची काळजी घेतली. किती चांगला उत्तम असा योसेफाबद्दल आपल्याला पाहायला मिळतं, की नाही? त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अ योशीचा जो प्रभू येशू ख्रिस्ताचा हा एक लौकिक म्हणजे जगातला पिता असा होता. हम्म जगामध्ये ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे आम्ही पिता होता. परंतु आम्ही पाहतो की हा जो पिता ज्यावेळेस पवित्र शास्त्रामध्ये वरचेवर उल्लेख केला गेलेला आहे, हम्म काय केलेलं आहे की तिथं असं म्हटलेलं आहे की तो जगामध्ये असताना प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल ज्यावेळेस त्याला ओळख करून द्यायचं त्यावेळेस हा सुताराचा पुत्र ना, हा योसेफाचा पुत्र, अशा प्रकारे त्या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं अ तो नीतिमान मनुष्य होता, हे आत्ताच आम्ही मगाशी मत्तय एक एकोणीस मध्ये बघितलं. परंतु योसेफ आणि मरिया हे गरीब कुटुंब होतं प्रिया, हे मोठं श्रीमंत नव्हतं. देवाला देवाच्या योजनेसाठी कोणीतरी मोठं व्हावं लागतं असं नाहीये प्रियानो. आज आपल्याला देखील देवाच्या योजनेमध्ये प्रभूने आपल्याला ठेवलेले आहे. देवाची योजना एकच आहे की संपूर्ण मानव जातीचं तारण व्हावं, लोकांपर्यंत सुवार्ता जावी, ही देवाची योजना आहे. आणि त्यासाठी त्या योजनेमध्ये आपण राहून प्रभूची सेवा, सुवार्ता सेवा आपण करत आहोत. आणि कशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. प्रियानो, हे योसेफ आणि मरिया गरीब होते हे आपल्याला कसं बरं कळतं? तर त्यांच्या जीवनावरून आपल्याला कळतं. बघा ना, लेवी याचं आपल्याला पहिल्यांदा हे बघूया.
लुकाचं शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय चोवीसा वचनामध्ये, लुकाचं शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय चोवीसा वचनामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं की यांनी प्रभू ख्रिस्ताचं जे अं, ज्या वेळेस आठ दिवस पूर्ण झाल्यानंतर सुंतेचा दिवस येतो, त्यावेळेस त्यांनी येशूचं नाव ठेवलं. मग त्याच्यानंतर त्यांनी शुद्धीकरणाचा दिवस आल्यानंतर त्यांनी प्रभूचं समर्पण करण्यासाठी त्यावेळेस नेले. त्यावेळेस त्यांच्याकडे त्या ठिकाणी अर्पण करण्याजोगं अशा प्रकारे जो गोरा असो किंवा बकरा कोकरा देण्यासारखं त्यांच्याकडे काय नव्हतं. तर त्यांनी काय केलेलं आहे या ठिकाणी, होल्याचा जोडा आणि पारव्याची दोन पिले याचा त्यांनी यत्न केलेला आहे. जर आम्ही याबद्दल लेवीचा ग्रंथ याचा बारावा अध्याय ते आठव्या वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की ज्यांना जर अशा प्रकारचं यज्ञ गोरा किंवा बकरा कोकरा याचं जर यज्ञ करण्याची ज्यांच्यात ऐपत नसेल तर त्यांनी त्या ठिकाणी होला अशा प्रकारचं जे अर्पण आहे पारव्याची दोन पिलं वगैरे देऊन त्या ठिकाणी यज्ञ करावा असं सांगितलंय. म्हणून यावरून आपल्याला पाहायला मिळतं की हे दोघं गरीब होते हे आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की योसेफ आहे तो नम्र व आज्ञाधारक होता. योसेफ काय होता आपल्याला नम्र व आज्ञाधारक होता हे आपल्याला पाहायला मिळतं. त्यासाठी आम्ही बघतो मत्तय दुसरा अध्याय आणि एकविसाव्या वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळते. दुसरा अध्याय एकविसावा वचन, ज्या वेळेस त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताला त्या ठिकाणी हेरोद मारण्यासाठी त्या ठिकाणी टपलेला असताना देवाने देवदूताने त्यांना सांगितलं की उठ आणि काय कर, त्या बाळाला आणि आईला घेऊन रातोरात तू मिसर देशाला निघून जा, कारण त्या ठिकाणी बाळाचा घात करण्यासाठी तो मनुष्य तिथं आलेला येणार आहे. आणि म्हणून हेरोद मरेपर्यंत त्या ठिकाणी तो तिथून निघून त्या ठिकाणी पुढे गेलेला आपण पाहतो. त्याच्यानंतर मी पाहतो की हेरोद मेल्यानंतर परत योसेफाला स्वप्नामध्ये सांगितलं की उठ, आपल्या बाळाला घेऊन, आईला आणि बाळाला घेऊन इस्रायलच्या देशात निघून जा, कारण बाळाचा जीव घेणारा जो पाहणारा जो होता तो मरून गेलेला आहे. तो तिथून उठला आणि सरळ तो कुठे गेला, त्या ठिकाणी इस्रायल देशामध्ये त्या ठिकाणी तो गेलेला पाहतो. आणि शेवटी आम्ही बघतो की नासरेत त्या ठिकाणी गावी जाऊन तो राहिला. आणि अशा प्रकारे त्याच्या जीवनामध्ये पाहतो की तो नम्र मनुष्य होता, तो आज्ञाधारक होता आणि त्या ठिकाणी तो देवाच्या इच्छेप्रमाणे करणारा होता. प्रियानो, ज्यावेळेस प्रभू ख्रिस्ताचा जन्म ज्यावेळेस गरोदर राहिली त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी अ त्या ठिकाणी नासरेथाहून त्या ठिकाणी बेथलेहेमला त्या ठिकाणी जावं लागलं. प्रभू ख्रिस्ताचा त्या ठिकाणी नाव निशाणी करायची होती, त्यांना नाव नोंदवायचं होतं. हा, ज्यावेळेस आम्ही लुक लुकाचं शुभवर्तमान याचा दुसऱ्या अध्यायामध्ये पाहतो, त्यांना कितीतरी लांबचा प्रवास करावा लागला. त्या प्रवासामध्ये योसेफाला किती मरियेची काळजी घ्यावी लागली. होय प्रियानो, परंतु अशा परिस्थितीत त्यांना त्या ठिकाणी आणि अ ते बाळां बाळाला जन्म देण्यासाठी त्यांना जागा मिळाली नव्हती. त्याच्यासाठी त्याला कितीतरी प्रयत्न करावे लागले सर. होय प्रियानो, आणि अशा प्रकारे ज्यावेळेस तो बाळाचा जन्मासाठी देवाने त्याचा त्या ठिकाणी एक लौकिक पिता म्हणून देवा त्याचा देवाने उपयोग करून घेतलेला आम्ही पाहतो. आणि अशा प्रकारे हा आज्ञाधारक होता हे आपल्याला त्याच्यावरून पाहतो. आणि देवाच्या आज्ञेनुसार योसेफ देखील नासरेथमध्ये राहावयास गेला. परंतु त्याच्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो तो सुतार काम करत होता. जेव्हा तो गावी घरी राहिला त्यावेळेस तो काबाड कष्ट करणारा होता. जर आम्ही पुढे बघितलं तर त्या त्या ठिकाणी त्यांना मत्तय तेरा अध्याय पंचावन्न आणि छप्पन मध्ये आपल्याला पाहायला मिळतं की योसेफ व मरिया यांना आणखी मुले बाळे झालेले पाहतो. आणि त्यापैकी प्रभू येशू ख्रिस्त हा मोठा, आणि त्यासाठी तो मोठा असल्यामुळे योसेफ योसेफाने प्रभू येशू ख्रिस्ताला देखील सुतार काम शिकवलं असेल, आहे की नाही? आणि म्हणून त्याचा उल्लेख हा सुताराचा मुलगा ना अशा प्रकारे पवित्र शास्त्रामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि अशा प्रकारे योसेफाने योसेफाने आपल्या कुटुंबाची किती काळजी घेतली, त्याला आणखी मुलं बाळं झाली आणि त्याला कष्ट करावे लागले. त्यानंतर आम्ही पाहतो की ही सगळी जबाबदारी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. परंतु योसेफाचा उल्लेख पवित्र शास्त्रामध्ये आणखीन कुठं पाहायला मिळते? ज्यावेळेस प्रभू ख्रिस्त तीस वर्षाचा झाला, ज्यावेळेस त्याने आपल्या सेवेला आरंभ केला, हा त्यानंतर आपल्याला योसेफाविषयी कुठंच उल्लेख काय पाहायला मिळत नाही. मरियेबद्दल वरचेवर पाहायला मिळतं. मरियेला त्या ठिकाणी अ त्या ठिकाणी अ कदाचित त्या ठिकाणी नवरा गेल्याचं देखील तिला त्याला दुःख तिला दुःख झालेलं आहे. आणि देवाच्या वचनात सांगितल्याप्रमाणे त्यानंतर ज्यावेळेस प्रभू ख्रिस्त मरण पावला वधस्तंभावरती, त्यावेळेस त्या ठिकाणी फक्त मरिया अशी होती.
योसेफ तिथं नव्हता. परंतु ह्या देवाच्या ह्या योजनेमध्ये योसेफाने पूर्णपणे शेवटपर्यंत त्यांनी त्या ठिकाणी जबाबदारी उचललेली आहे. जितकं होईल तितकं त्याने कार्य केलेलं आहे. परंतु त्यानंतर योसेफ मरण पावलेला पाहतो. प्रियानो, अशा प्रकारे हे थोडक्यामध्ये अजून पुष्कळ काही गोष्टी आपल्याला योसेफाच्या जीवनामध्ये आपल्याला शिकायला मिळतं. परंतु आपल्याला हा जो योसेफ आहे तो किती चांगला मनुष्य होता, तो किती नीतिमान होता आणि तो किती काळजी घेणारा होता. आणि तो एक अं योसेफ आणि मरियेमुळे ते एक चांगलं आदर्श कुटुंब म्हणून त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्याचा जो परिणाम आहे त्या कुटुंबामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि योसेफ मरिया यांनी देवाला आपल्या कुटुंबामध्ये प्रथम स्थान दिलेलं पाहायला मिळतं. आणि ते देवाच्या वचनाप्रमाणे त्यांनी करण्याचा नियमितप्रमाणे निश्चय केलेला आहे. ते गरीब होतं कुटुंब, परंतु <clears throat> नियमितप्रमाणे दरवर्षी त्या ठिकाणी ते येरुशलेमेला त्या ठिकाणी जात होते. होय, प्रभू येशू ख्रिस्त देखील त्या ठिकाणी गेलेला होता आणि त्या जे गुरु लोक होते त्यांच्यामध्ये तो बसला होता. प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी लोकांना सांगत होता ना. मग त्यानंतर त्यामध्ये आम्ही बघतो की अ त्या आईवडिलांना माहित नाही योसेफाला आणि म्हणजे हा प्रभू येशू ख्रिस्त त्यांना हरवलेला आहे असं वाटलं, तो गावी गेला असेल, परंतु त्यांनी त्या ठिकाणी त्याचा शोध केला, प्रभू येशू ख्रिस्ताचा शोध केला. म्हणजे योसेफाला आपल्या मुलाबाळांची काळजी होती, पत्नीची काळजी होती आणि म्हणून योसेफ एक चांगला आदर्श, एक कुटुंबाचा एक प्रमुख म्हणून म्हणायला हरकत नाही. प्रियानो, आज आपल्याला देखील कुटुंबामध्ये एक आदर्श म्हणून राहायचं आहे. योसेफाप्रमाणे आपल्याला एक चांगलं जीवन जगायचं आहे. आपल्याला पत्नी, मुलाबाळांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हा, देवाचे आज्ञापालन करायचं आहे, देवाच्या वचनाप्रमाणे करायचं आहे. आणि म्हणून प्रभू आपल्याला सहाय्य करो की योसेफाचं जीवन आम्ही आमच्या समोर ठेवूया आणि त्याप्रमाणे जीवन जगण्यास प्रभू तुम्हाला आणि मला.